रात्रीची वेळ होती. दिनेश आपली चहाची टपरी आवरत होता. दिनेशचे गाव मुख्य रस्त्यावरून सुमारे अर्धा किलोमीटर आत होते, पण शासनाने त्याच्या गावासाठी बस स्टॉप मुख्य रस्त्यावर बांधले होते. रात्री कोणी क्वचितच बसने गावात येत असे. शेतकऱ्याचे गाव ते. दिवसभर काम केल्यावर गावातील लोक लवकर झोपी जात. पण त्या रात्री एक बस बस स्टॉपवर थांबली. हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली एक स्त्री खाली उतरली. परिधानावरून ती चांगल्या घरातील दिसत होती. एका खांद्यावर महागडी बॅग होती, तर दुसऱ्या हातात कडेवर तिने एक बाळ घेतलं होतं. बस समोर निघून गेल्यावर बसस्टॉपवर अंधाराचे साम्राज्य प्रस्थापित झाले. दिनेश हे सगळं आश्चर्याने पाहत होता. ही कोण मुलगी आली आहे गावात? इथली तर दिसत नाही आहे, दिनेश स्वतःशीच म्हणाला. त्या स्त्रीने एकदा तिकडे पाहिले. तिचे बाळ रडत होते. तेथे फक्त प्रवाशांसाठी तयार केलेले एक शेड होते आणि दिनेशची चहाची टपरी होती. ती थोडे संकोच करून दिनेशच्या टपरीकडे जाऊ लागली. ती आली आणि समोरच्या बेंचवर बसली. गावात कोणाकडे आले आहात तुम्ही? दिनेशने तिला विचारलं. दादा, मी या गावातील नाही. समोरच्या शहरात माझे माहेर आहे. मी तिकडेच माहेरी चालले होते. चेहऱ्याने साधी दिसणारी ती स्त्री म्हणाली. मग येथे कशाला उतरलात? शहर अजून वीस किलोमीटर दूर आहे. वरून जमाना खराब आहे आणि सोबत इतके लहान बाळ आहे तुमच्या. दिनेश चिंता व्यक्त करत म्हणाला. दादा, बसमध्ये माझे पैसे आणि मोबाईल चोरी गेले. माझ्याजवळ तिकिटासाठी पैसे नव्हते, म्हणून बस कंडक्टरने मला येथेच उतरून दिले. ती स्त्री बोलली. हे खाजगी बसवाले जराही माणुसकी नाही यांना. रात्रीच्या दहा वाजता कोणी असे स्त्रीला सोडते का? दिनेश राग व्यक्त करत म्हणाला. दादा, जाऊ द्या, त्यांना दोष देऊ नका. मला तुमचा मोबाईल मिळेल का? त्या स्त्रीने विचारले. हो हो, का नाही. तुमच्या मिस्टरांना फोन करताय का? दिनेश मोबाईल देत म्हणाला. नाही, त्यांना इतक्या रात्री त्रास द्यायचा नाही आहे मला. झोपले असतील ते. मी माझ्या वडिलांना फोन करत आहे, ती बोलली. तिने तिचे बाळ टपरीसमोरील बाकड्यावर ठेवले. ते बाळ दोन तीन महिन्याचे असावे. त्या बाळाला थंडी वाजू नये म्हणून चांगलेच कपड्याने गुंडाळून ठेवले होते. झोपेतही त्याच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य कोणालाही भुरळ पाडेल असे होते.
दिनेशचा मोबाईल घेऊन तिने तिच्या वडिलांना फोन लावला. रिंग जात होती, पण तिचे वडील फोन उचलत नव्हते. दोन तीन वेळा प्रयत्न केल्यावर तिने थकून दिनेशकडे फोन परत केला. तिच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. काय झाले ताई, ते फोन उचलत नाही आहेत का? दिनेशने प्रश्न केला. कामात असतील ते. आमच्या शहरात मोठी हॉटेल आहे, तिथेच गुंतले असतील. साडेदहा नंतर फ्री होतील आणि कॉलबॅक करतील, असे बोलत ती तिच्या बाळाजवळ बाकड्यावर बसली. थोडा वेळ शांतता पसरली. थंड हवेचे झोत तिच्या अंगाला स्पर्श करत होते. अचानकच रस्त्यावरून जाणारा एखादा ट्रक तेथील शांतता भंग करत होते. इतक्यात दिनेशचा फोन वाजला. त्या स्त्रीने दिनेशकडे पाहिले. दिनेशने मोबाईल बाहेर काढला. माझ्या बायकोचा फोन आहे, दिनेश त्या स्त्रीकडे बघत बोलला. असे बोलून त्याने तिच्या निराशेत जणू अजूनच भर पाडली होती. किती रात्र झाली आहे, कधी येणार तुम्ही घरी? दिनेशच्या बायकोने त्याला विचारले. हो हो, थोडा टाईम लागेल, एक कस्टमर आला आहे, तो झाला की लगेच येतो, असे बोलून दिनेशने मोबाईल ठेवला. माझी बायको आहे, हल्ली फार आजारी असते, दिनेश म्हणाला. काय झाले आहे त्यांना? त्या स्त्रीने विचारले. दुःखाच्या रोगाने ग्रासले तिला. पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही सुखात होतो. मी, माझी बायको, आमच्या दहा वर्षाचा मुलगा सचिन. तो रविवारचा दिवस होता. सचिनच्या शाळेला सुट्टी होती. हट्ट करून तो माझ्यासोबत दुकानावर आला. मोठा खुश होता तो. माझ्यासाठी चहा बनवू लागला, चायचे ग्लास धुवू लागला. मला त्याचे कौतुक वाटत होते. कदाचित त्याला माझीच दृष्ट लागली असावी. थोड्या वेळाने रस्त्याच्या दुसऱ्या कडेला एक वाहन येऊन थांबले. त्यामधील युवकांनी हाताने दोन कप चाय मागवली. टपरीवर आधीच कस्टमर बसले होते. मी सचिनला त्यांना चाय देण्यास सांगितले. खरे पाहिले तर ती माझी चूकच होती. सचिनला रस्त्यावरील वाहनांचा अंदाज आला नाही आणि तो एका भरधाव कार खाली आला आणि ती कार त्याला सुमारे पंधरा मीटर फरफटत घेऊन गेली. माझ्या सचिनच्या तुकड्यांचा चेहरा देखील मला पाहता आला नाही. रुग्णालयातील लोकांनी त्याला अक्षरशः रस्त्यावरून फावड्याने उचलून नेले. तो प्रसंग आठवून दिनेशचे मन भरून आले. मी तो धक्का सहन करून घेतला, पण माझी बायको त्या धक्क्यातून सावरू शकली नाही. दिनेशने आपले बोलणे थांबवले. थोड्या वेळासाठी परत शांतता पसरली आणि परत दिनेशचा फोन वाजला. त्याच्या बायकोने पुनश्च फोन केला होता. हो अगं, येत आहे मी, असे बोलून दिनेशने फोन परत बंद केला.
ताई, खूप रात्र झाली आहे. असे कर, तू माझ्या घरी चल. मी सकाळी सहाच्या बसमध्ये तुला बसवून देईल, दिनेश म्हणाला. त्या स्त्रीने थोडा विचार केला. दादा, इथे जवळच एक तलाव आहे ना? मी तिथे जाऊन माझ्या बाळाचे खराब झालेले कपडे धुवून येते. त्याला लागतील ते, आणि मग आपण जाऊ तुमच्या घरी. तोपर्यंत तुम्ही माझ्या बाळाची काळजी घ्या, ती स्त्री बोलली. दिनेशला हे थोडं विचित्र वाटलं. इतक्या रात्री तलावावर जाणे त्याला पटत नव्हते. हो, माझ्या दुकानामागेच आहे थोड्या अंतरावर तलाव, दिनेश म्हणाला. मुलाला एकदा हृदयाशी लावून ती तलावाकडे निघाली. तिने सोबत बाळाचे काही कपडे घेतले होते. ताई, ही टॉर्च सोबत घेऊन जा, अंधारात भीती वाटेल तुला. दिनेशने टॉर्च हातात घेत त्या स्त्रीला मागून आवाज दिला. दादा, आता हा अंधारच माझा सवंगडी आहे. मला आता कसलीच भीती राहिली नाही. दिनेशकडे बघत गंभीर स्मितहास्य करून ती बोलली आणि ती चालत अंधारात नाहीशी झाली. थोडा वेळ उलटला, नंतर अर्धा तास झाला, त्यानंतर एक तास. ती स्त्री काही परत आली नाही. दिनेशला काय करावे ते समजत नव्हते. रात्रीचे बारा वाजत होते. इतक्या थंडीमुळे बाळाला जाग आली आणि ते रडू लागले. दिनेश पार फसला होता. तो त्या बाळाला कडेवर घेऊन शांत करू लागला. ते बाळ शेवटी रडून थकले आणि झोपी गेले. आता रात्रीचे दोन वाजले होते. दिनेशला त्या स्त्रीची चिंता होत होती. कुठे गेली ही ताई, तिचं एवढं लहान बाळ सोडून? काहीतरी गडबड आहे. हिची बॅग चेक करावी लागेल, त्यामध्येच काहीतरी मिळेल, दिनेश स्वतःशीच म्हणाला. ती स्त्री आपली बॅग तेथेच ठेवून गेली होती. त्याने तिची बॅग खोलली आणि बॅगमध्ये एक चिठ्ठी सापडली. दादा, तुम्ही ही चिठ्ठी वाचत असाल तेव्हा मी हे जग सोडले असेल, कारण माझ्यात आता सहन करण्याची शक्ती उरली नाही. तुम्हीच मला या दुःखातून मुक्त करू शकता आणि माझ्या मुलाला वाचू शकता. कृपया तुमच्या पत्नीला समजावा, असे त्या चिठ्ठीत लिहिले होते. माझ्या बायकोचा आणि त्या स्त्रीचा काय संबंध आहे? हे चाललंय तरी काय? असा विचार करत दिनेश अधिकच चक्रावून गेला. त्याने पोलिसांना फोन करायचे ठरवले. मोठमोठ्या साऱ्यांचा आवाज करत पोलीस व्हॅन दिनेशच्या टपरीजवळ आली. दिनेश धावत त्या पोलीस व्हॅनजवळ गेला. काय रे, फोन तूच केला होता का? खिडकीच्या काचा खाली करत इन्स्पेक्टर बोलला. हो साहेब, मीच केला होता. रात्री दहाच्या सुमारास एक स्त्री आपल्या बाळासोबत येथे आली. माझ्याकडून फोन घेऊन वडिलांना कॉल लावला आणि नंतर हे बाळ माझ्याजवळ ठेवून तलावाकडे निघून गेली. दिनेश घाबरत बोलला. का रे, तू काय मोठा रेतिक बितिक आहे की काय, की बाया रात्री तुझ्याकडे आकर्षित होत्यात? इन्स्पेक्टर खिल्ली उडवत म्हणाला. व्हॅनमधील इतर कर्मचारी देखील हसू लागले.
साहेब, कशाला चेष्टा करत आहात गरिबाची? ती स्त्री तलावाकडे एकटीच गेली आहे, तिला आपण वाचवले पाहिजे. हे तू आम्हाला शिकू नकोस आमचे कामं. गेली असेल कोणाच्या सोबत पळून. मी आज जाम थकलो आहे. आजची पूर्ण रात्र कामात गेली आहे. रात्री शहरात मोठ्या एका व्यावसायिक अमीरचंद आणि त्याच्या बायकोने आत्महत्या केली. मी तेथूनच येत आहे. तू त्या बाईने ज्या नंबरवर कॉल केला होता तो नंबर दे आणि त्या बाळाचा सकाळपर्यंत सांभाळ कर. जर ती स्त्री सकाळपर्यंत आली नाही तर आपण गुन्हा दाखल करू आणि नंतर त्या बाईचा शोध घेऊ. इन्स्पेक्टर कंटाळा करत बोलला. दिनेशला त्या पोलिसाचा हा काम चुकारपणा पाहून वाईट वाटत होते. त्याने इन्स्पेक्टरला त्या स्त्रीच्या वडिलांचा नंबर दिला. पोलिसांनी दिनेशचा फोन नंबर आणि पत्ता लिहून घेतला व ते निघून गेले. परत दिनेश आणि ते बाळ टपरीवर एकटे पडले. दिनेशने हेतू परस्पर त्या स्त्रीच्या बॅगमध्ये सापडलेली चिठ्ठी पोलिसांना दाखवली नाही, कारण त्याला त्या झमेल्यात पडायचे नव्हते. तो डोक्याला हात लावून बसून राहिला. इतक्या दूर अंधारातून पैंजणांचा आवाज येऊ लागला. दिनेशने टक लावून तिकडे पाहिले. हळूहळू त्याची बायको अंधारातून बाहेर येऊ लागली. तिला पाहून दिनेशच्या जीवात जीव आला. काय हो, इतका उशीर कशाला? शेवटी मीच आले इकडे, दिनेशची बायको बोलली. अगं, एक महिला आपले बाळ माझ्याजवळ ठेवून गेली होती, ती काही परत आली नाही. सोबत तिच्या बॅगमध्ये एक विचित्र चिठ्ठी सापडली मला, दिनेश म्हणाला. कसली चिठ्ठी आणि काय लिहिले आहे त्या चिठ्ठीत? त्याच्या पत्नीने विचारले. काही विचित्रच लिहिले आहे. तुमच्या पत्नीला समजावा, माझ्या बाळाला वाचवा, असे काहीतरी. मला खरं खरं सांग, तुझा आणि तिचा काही संबंध तर नाही ना? त्यावर त्याची पत्नी म्हणाली, चांगला संबंध आहे तिचा आणि माझा. म्हणजे? दिनेश म्हणाला. हे खूप वर्षाआधी चालू झाले होते, तुम्हाला आठवत असेल. आधी मी शहरात बांगडे विकायचे. कोणाकडे लग्न असेल की तेथेच मला स्त्रियांना बांगड्या भरवण्यासाठी बोलावण्यात यायचे. अशाच एका घरात मला बोलावण्यात आले होते. हेच होते या बाळाच्या आईचे घर. तिचे नाव रश्मी होते. शहरातील प्रसिद्ध हॉटेल मालक आमिरचंदची एकुलती एक मुलगी. तेथे आपले काम करता करता मी रश्मीच्या पायाखालची माती आणि तिचे काही केस मिळवले आणि एका तंत्रिकाकडे जाऊन असा बंदोबस्त केला की रश्मीच्या लग्नानंतर तिचे बाळ सहा महिन्यातच मरण पाहू लागले. अमीरचंदच्या घरात वाजणारे मृत्यूवाद्य मला शांतता प्रदान करू लागले. दिनेशची बायको म्हणाली, म्हणजे तू या करणीमुळेच आजारी पडत होती म्हणजे? पण तू त्या रश्मीला असा का त्रास देत होती?
दिनेश आपल्या डोळ्यात अश्रू आणत बोलला, कारण ती मुलगी तीच होती, ती कार चालवणारी, जिने आपल्या सचिनला मारले होते. आपल्या आईबाबासोबत फिरायला चालली होती ती आणि माझ्या बाळाला चिरडले. तिच्या बापाने पैसा वापरून तिला तुरुंगात देखील जाऊ दिले नाही. कायद्याने तिची निर्दोष सुटका केली, पण मी तिला सोडले नाही. तिला तेच दुःख दिले, पुन्हा पुन्हा दिले, जे तिनं मला दिले होते. गेल्या चार वर्षात तिचे तीन बाळ माझ्या काळ्या जादूने मेले. नंतर त्यांना समजले की माझ्यामुळे ते मरत आहे. आले होते अमरचंद आणि त्यांची बायको पैशाची बॅग घेऊन माझे पाय पकडण्यासाठी. त्याची ती अवस्था पाहून माझ्या काळजाला जी शांतता भेटली ती शब्दात मी सांगू शकत नाही. दिनेशची बायको हसत म्हणाली, किती खालच्या पातळीवर गेली तू, मला आज लाज वाटत आहे तुझी. दिनेशला तिची कीव येत होती. सुडाच्या विचाराने तिला दानव बनवले होते. तुम्ही नाही ठेवले ना नऊ महिने पोटात माझ्या सचिनला, म्हणून तुम्हाला त्याच्यासाठी काही वाटले नाही. तुम्हाला तर आपल्या सचिनला कोणी चिरडले होते हे देखील माहीत नव्हते, पण मी कशी सोडणार त्यांना? आता मी या मुलालाही मारून टाकणार. त्याची बायको म्हणाली. आपल्या बायकोचे हे रूप पाहून तो चक्रावून गेला. त्याने बाकड्यावर ठेवलेले बाळ उचलले आणि त्याने त्याला कडेवर घेतले. इकडे त्याच्या बायकोच्या डोक्यावर जणू सूड घेण्याचे पागलपण स्वार होते. ती दिनेशच्या कडेवरून त्या बाळास ओढू लागली. दिनेशने तिला जोरात धक्का दिला आणि ती रस्त्यावर जोरात पडली. ती परत उभी राहणार इतक्यात तिच्या पायावरून एक दुचाकी गेली. तिचे दोन्ही पाय चिरडले गेले. दिनेशच्या बायकोचे दोन्ही पाय अपघातात निकामी झाले होते, म्हणून ती आता कोणावर काहीच करू शकणार नव्हती, ना कोणाला त्रास देऊ शकणार होती. हीच दिनेशच्या बायकोला देवाकडून मिळालेली खरी शिक्षा होती. मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.